पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याण पश्चिम येथे होत आहे मी या शहराचा जिल्हाप्रमुख असतानाही व्यासपीठावर निमंत्रितांमध्ये माझे नाव नाही आहे माझ्या हाताखाली काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना मात्र निमंत्रण दिले आहे मला डावलले असल्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी माझा राजीनामा पाठवला आहे अरविंद पदाचा राजीनामा दिला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याण पश्चिम येथे होत आहे मी ह्या शहराचा जिल्हाप्रमुख आहे आणि जिल्हा जिल्हाप्रमुख असताना स्टेजवर जे निमंत्रित आहेत या निमंत्रितामध्ये माझं नाव नाही आहे पण माझ्या आताखाली जे पदाधिकारी कामं करत आहेत शहरप्रमुख रवी पाटील असून द्या विश्वनाथ भुएर असून द्या भारतीय जनता पक्षाचे तर वरुण पाटीलपासून तो शक्ती हे लोक स्टेजवर असणार आहेत आणि जिल्हाप्रमुख जे जिल्हाप्रमुख आनंद देगे साहेबांनी भूषण त्याचं ठाणे जिल्ह्याचा आहे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे जिल्हाप्रमुख होते आणि जिल्हाप्रमुख असताना त्यांनी जिल्हाप्रमुख म्हणून ही मुख्यमंत्रीमधून भरारी मारली आणि अशा जिल्हापुरला डावलण्याचं काम ह्या स्टेजवर झालेलं आहे त्यामुळे मी माझ्या पदाचा मान सन्मान भेटत म्हणून राजीनामा आहे आमच्या पक्षाचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे मी हा राजीनामा पाठवलेला आहे लोकनायक न्यूज